रोहित माळी अखिल भारतीय विद्यारिपीठचा कार्यकर्ता गेले काही पत्र आहेत विद्यारिपी येथून बोलत आहेत सर आम्ही इथं एक कसा उभा आहोत गेल्या एक तासापासून पण चार गाड्या आपल्या एस टी महामंडळाच्या गेल्या आहेत तरी एकही बसीत थांबायला तयार नाहीये या ह्या प्रशासनाला ह्या महामंडळाला ह्या विद्यार्थ्यांपासून प्रॉब्लेम काय आहे याचा आवाज आम्ही आज इथे उठवणार आहे आम्हाला याचं उत्तर पाहिजे महामंडळाला आम्ही प्रश्न विचारतोय की विद्यार्थ्यांनी तुमचं वाईट काय केलंय इतक्या बेचाळीस डिग्री आहे तापमानामध्ये ताप एकही बसीत थांबत नाहीये प्रॉब्लेम काय आहे आम्हाला कळवावा आणि आजच नाही ही रोजची व्यवस्था आहे आम्ही कधी कधी एक एकदा दोन दोन तास इथं थांबतो या मुली बिचारा इथे थांबतात हा आम्हाला याचं उत्तर पाहिजे धन्यवाद